Congress पक्षाचे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे अशोक चव्हाण साहेबांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि Congress पक्षाच्या पक्ष सदस्यत्वाचाही राजीनामा दिला. ही बातमी आपण सर्वांनी ऐकलेली असेलच आणि याही बातम्या ऐकल्या असेल की महाराष्ट्रामध्ये त्या काही दिवसामध्ये एक मोठा राजकीय भूकंप होणार आहे आणि त्या भूकंपामध्ये अनेक मंडळी Congress मधली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे. आता एखादा पक्ष फुटणार आहे आणि तो भाजपमध्ये जाणार आहे अशी बातमी जर आपल्या कानावर येऊन आदळली तर आपल्याला त्यात आश्चर्य वाटत नाही. अरे जे फुटणार आहेत तेही चोर आहेत का, आणि चोरांना घेऊन भारतीय जनता पार्टी पुन्हा पवित्र होऊ इच्छिते का, अशा प्रकारची सामान्यपणे आपली भावना होऊन जाते. परंतु विषय तर दुसराच आहे. अशोक चव्हाण यांनी आता भारतीय जनता पार्टीत जाण्याचा निर्णय घेतला आहे का, आणि जर घेतला असेल तर ते इतके दिवस कसे Congress मध्ये पुन्हा राहिले, या आणि अशा महत्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. गेल्या अनेक दिवसापासून ती चर्चा आहे ना, अशोकराव चव्हाण हे Congress सोडणार आहेत, भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत. आता ते का Congress सोडत असतील आणि का भारतीय जनता पार्टीमध्ये जात असतील, या गोष्टीचा खुलासा राज्यातल्या एका सामान्य मुलांना सुद्धा झालेला आहे की एखादा माणूस आपली पक्ष आपली पार्टी सोडतो की ज्या पार्टीनं आपल्याला अनेक पदं दिली, राज्यामध्ये मोठं केलं, आपल्या वडिलांना अनेक पदं दिली, देशाची पदं दिली, देशाचं गृहमंत्री पद दिलं, राज्याचं मुख्यमंत्री पद वडिलांना मिळालं, स्वतःला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद मिळालं, अनेक मंत्री पदं अशी चुरून खाल्ली. आणि असं असताना सुद्धा एखाद्याला जेव्हा पक्ष सोडायची इच्छा होते, एखादा जेव्हा स्वतःहून आमदारकीचा राजीनामा देतो, एखादा स्वतःहून आपल्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देतो, तेव्हा त्यात काय गौडबंगाल असेल हे मी आपल्याला सांगायची आवश्यकता नाही. हे होणारच होतं, फार लवकर व्हायला हवं होतं. इतके दिवस का राहिलं का राहिलं होतं माहीत नाही, परंतु मलाच बातमी समजली की त्यांनाच थांबायला सांगितलेलं होतं, आणखीन काही दिवस तुम्ही थांबा आणि आमचा ज्या दिवशी आदेश येईल त्या दिवशी राजीनामा द्या आणि तुम्ही इकडे या, असं त्यांना सांगण्यात आलं होतं. अशी बातमी अमित शहा साहेबांच्याकडे थांबायला सांगण्यात आलं होतं वगैरे. असो, अशोकराव चव्हाण आता Congress पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये जात आहेत. आता त्यांचं काय पक्ष करणार आहे ते ते पक्ष आणि ते ठरवतील. परंतु अशोक चव्हाणांच्या जाण्यानं महाराष्ट्राचं काही नुकसान झालंय का, Congress पक्षाचं काही नुकसान झालंय का, तर उत्तर आहे झिरो. महाराष्ट्राचं झिरो नुकसान झालेलं नाही आणि Congress पक्षाचं सुद्धा काहीही नुकसान झालेलं नाही. मित्रांनो, महत्त्वाची बातमी मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रामध्ये दोन चव्हाण आणि एक थोरात.
म्हणजे prathavirajchavan आणि ashokchavan आणि balasahebthorat ही जी तीन नेते मंडळी आहेत ना, या तिघांनीच महाराष्ट्रातल्या Congress पक्षाची वाट लावलेली आहे. मी काय म्हणतो पुन्हा एकदा ऐका, ashokchavan, prathavirajchavan आणि balasahebthorat या तीन नेत्यांनीच महाराष्ट्राची Congress पक्षाची वाट लावली आहे. महाराष्ट्रामध्ये जर Congress ला का घरघर लागली असेल किंवा महाराष्ट्रातले Congress चे कार्यकर्ते Congress ला सोडून इकडे तिकडे जर का जात असतील तर त्याचं कारण हे तीन प्रमुख नेते आहेत. तीन प्रमुख नेते, त्यापैकी एक आज भारतीय जनता पार्टीमध्ये जातोय आणि मला तर असं वाटतं की भविष्यामध्ये अशो prathavirajchavan आणि balasahebthorat हेही अशा पद्धतीचा निर्णय घेऊ शकतात, कारण त्यांनाही आता इकडे राहण्यामध्ये काही फारसं स्वारस्य उरलेलं नाही. तिकडे जाऊन काही सत्तेची पदं वगैरे, त्यांना फक्त सत्ता हवी आहे. या दोन चव्हाण आणि एक थोरातांची आत्तापर्यंतची जी राज्यातली गेल्या पाच सात वर्षापासूनची किंवा भारतीय जनता पार्टीचा दोन हजार चौदाला जेव्हा उदय झाला तेव्हापासूनची आत्तापर्यंतची जी नीती राहिलेली आहे ही भाजपला मदत करणारीच नीती होती, संघाला मदत करणारीच नीती होती, भारतीय जनता पार्टीच्या सुरात सूर मिसळणारीच नीती होती. हे भारतीय जनता पार्टीचे मजबूत विरोधक कधीच नव्हते, त्यांच्या धोरणाचे विरोधक कधीच नव्हते. यांनी केवळ Congress पक्षाचा, सत्तेचा, Congress पक्षाचा, सरकारचा पुरेपूर फायदा स्वतःच्या परिवाराच्या, पाहुण्या रावळ्यांच्या आणि स्वतःच्या विकासासाठी करून घेतला. परंतु पार्टीचं काय करावं, पार्टीचं काही हित करावं, पार्टीचे काही चार कार्यकर्ते उभे करावेत, त्यांना मदत करावी, पार्टी मोठी करावी, पार्टी वाढवावी, अशा प्रकारची भावना या तिघांची राहिलेली नाही. balasahebthorat हे महाराष्ट्रातले सज्जन नेते म्हणून ओळखले जातात, परंतु बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा ते महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे अध्यक्ष होते, महाराष्ट्रातल्या Congress गद्दारी करणाऱ्या लोकांना पक्षाची पदं वाटलेली आहेत आणि तशा प्रकारची तक्रार सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधामध्ये झालेली होती. परंतु पृथ्वीराज चव्हाणांना, बाळासाहेब थोरातांना, अशोक चव्हाणांना नाना पटोलेंचं नेतृत्व आवडत नाही किंवा नाना पटोले नको आहेत किंवा इतर कुठलेही अल्पसंख्याक नेत्यांचं वर्चस्व Congress पार्टीमध्ये नको आहे, अशा प्रकारची या सगळ्यांची भावना राहिलेली आहे. या तिघांची तिघांचा विचार म्हणजेच Congress पार्टी, या तिघांचा निर्णय म्हणजेच Congress चा निर्णय, या तिघांचं धोरण म्हणजेच Congress चं धोरण, अशा प्रकारचा विचार या लोकांनी मधल्या काळामध्ये किंवा आज तारखेपर्यंत त्यांनी राबवला. आणि म्हणून पक्ष कार्यालयामधली कार्यकर्त्यांची जी रीग होती किंवा मुंबईची जी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांची आपले नेते ही जी भावना होती, ही भावना गेल्या दोन अडीच तीन वर्षामध्ये तर पूर्ण संपुष्टात आलीच होती. आणि त्या सगळ्या प्रक्रियेचा भाग एक भाग म्हणून अत्यंत आदर्श असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी आज आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि पक्षाचाही राजीनामा दिलेला आहे. पक्षाने त्यांच्या राजीनाम्याची दखल घेतली नाही आणि त्यांच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याची दखल घेतली नाही. सांगितलं जातं की ए I C सीला म्हणजे मा अखिल भारतीय Congress कमिटीला यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती होती. हे लवकरच पक्ष सोडतील अशा प्रकारचे रिपोर्ट्स अखिल भारतीय Congress कमिटीकडे गेले होते, परंतु अखिल भारतीय Congress कमिटीने या विषयाला फार महत्त्व द्यायचं नाही, गेले तर गेले अशा पद्धतीनं त्यांना सोडून सुद्धा दिलेलं होतं. त्यांना सांगितलं होतं की जाऊ नका, असं करू नका, थांबा, असं काय करताय, आम्ही तुम्हाला काय कमी केलं, काय पाहिजे, अशा प्रकारची कसल्याही प्रकारची विनवणी Congress पक्षाने आहे अशोक चव्हाणांना केली नाही. अशोक चव्हाणांचं हे मोठं दुर्दैव आहे किंवा दुर्भाग्य आहे की ज्या पक्षात आपण इतके दिवस राहिलो तो पक्ष सोडून जाताना त्या पक्षातल्या साध्या कार्यकर्त्यांनी तुम्ही का चाललात असं तुम्हाला म्हटलं नाही. इतका तुमचा वीट पक्षाला आला होता का? इतकं तुम्ही पक्षाशी बेईमानी केली का? इतकं तुम्ही पक्षाला अधिक खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला होता का? असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित होऊ शकतो. राज्याच्या राजकारणामध्ये Congress फुटणार हे गृहीतच होतं. त्याचं कारण होतं की भारतीय जनता पार्टीचं जे पोट आहे, मतांचं पोट, ते आता काही केल्या भरत नाही हो. शिवसेना फोडली तरी भारतीय जनता पार्टीचं पोट उपाशीच आहे, राष्ट्रवादी फोडली तरी भारतीय जनता पार्टीचं मतांचं पोट उपाशीच आहे. आता Congress फोडतायत किंवा ती फोडायला सुरुवात झालेली आहे, पण तरीही भारतीय जनता पार्टीचं जे मताचं पोट आहे ते उपाशीच राहणार आहे. भारतीय जनता पार्टीला उपवासच करावा लागणार आहे. त्यांच्या मताची टक्केवारी महाविकास आघाडीच्या मताच्या टक्केवारीच्या पुढे दोन हजार चोवीसच्या दोन्ही निवडणुकीमध्ये नक्कीच जाणार नाही. ही राज्याची परिस्थिती आहे. अहो, राज्याला काही कळतंय का नाही? या देशातल्या राज्यातल्या नागरिकांना काही बुद्धी आहे का नाही? का सगळी बुद्धी फक्त devendrafadnavis, अमित शहा, नरेंद्र मोदी आणि अशोक चव्हाणांनाच आहे, बाकी कोणालाच बुद्धी नाही का? तुम्ही काय चाललंय नेमकं तुमचं राज्यामध्ये? कशा पद्धतीचं राज्य चालवताय, कशा पद्धतीचे धोरण आखताय, कशा पद्धतीचे निर्णय करताय, लोकांना, पक्षाला, राजकीय पुढाऱ्यांना कशा पद्धतीची ईडीची, सीबीआयची भीती दाखवून ब्लॅकमेल करताय, हेही राज्याला कळतं. आणि जे जे चोर आहेत ते तुमच्या गळालाही लागतात, त्यात तुमचा फायदा होतो. पण याचा अर्थ असा नाही एक अशोक चव्हाण भारतीय जनता पार्टीमध्ये गेले म्हणून नांदेड जिल्ह्यामधला अशोक चव्हाणांना मानणारा असला तरी अशोक चव्हाणांना मानणारा असला तरी Congress चा सच्चा कार्यकर्ता अशोक चव्हाणांच्या बरोबर कधीच जाणार नाही. त्यांना Congress वर खूप वर्ष प्रेम केलेलं आहे. आणि गंमत अशी आहे, पक्ष कोणताही असू द्या, भारतीय जनता पार्टी पार्टी असू द्या, Congress असू द्या किंवा इतर कोणी असू द्या, एखादा प्रादेशिक पक्षाचं सोडा, प्रादेशिक पक्ष हे स्वार्थाच्या पोटी जन्माला आलेले पक्ष असतात, परंतु राज्यस्तरीय देशपातळीवरचे जे पक्ष आहेत एक धोरण घेऊन जन्माला आलेले हे पक्ष आहेत. आता बघते आता देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि Congress या दोन्ही पक्षाचा जर आपण विचार केला तर Congress हा केवळ निवडणुका लढवणारा पक्ष नाहीये, Congress केवळ सत्ता मिळवणारा पक्ष नाही, Congress एक विचारधारा आहे, एक धर्मनिरपेक्ष विचारधारा आहे. स्वच्छ डोळ्याने देशातल्या सगळ्यांच्याकडं पाहणारी एक अत्यंत सक्षम अशी आणि जागृत असणारी यंत्रणा आहे. त्यामुळे Congress चा विचार ज्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये, ते कार्यकर्ते कधी कुण्या नेत्याच्या पाठीमागं पळत नसतात. भले कोणी अजून बरीच मंडळी जर पक्ष सोडून गेली, परंतु ज्याचा Congress वर विश्वास आहे, Congress च्या ध्येय धोरणावर विश्वास आहे, ती कार्यकर्ते मंडळी किंवा ते मतदार, मतदारांना सुद्धा एक भूमिका आहे, मतदार सुद्धा विचार करतात. आता देश असा अज्ञानी आणि अडाणी राहिलेला नाही. हे सगळे मतदार जे की विचारधारा मानणारे लोक असतात, हे विचारधारा मांडणारे लोक कधीही बदलत नसतात. भले मग तो पक्षाचा अध्यक्ष निघून गेला काय, उपाध्यक्ष निघून गेला काय, आमदार गेला काय, खासदार गेला काय, किंवा अजून कोणी गेलं काय, त्यामुळे काही पक्षाच्या विचारामध्ये किंवा विचाराशी इमानदार असलेल्या कार्यकर्त्यांच्या मध्ये फारसा काही बदल होत नाही. त्यामुळं अशोक चव्हाण Congress सोडून गेल्याचं कुणालाही दुःख नाही, महाराष्ट्रातल्या एकाही काँग्रेसवाल्यालाही दुःख नाही, Congress पार्टीतल्या आमदार खासदारांनाही दुःख नाही, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनाही दुःख नाही, किंवा अशोक चव्हाणावर ज्यांनी प्रेम केलं, ज्यांनी अशोक चव्हाण जगवले, वाढवले, मतदान वारंवार करून त्यांना विधानसभेत लोकसभेत पाठवलं, अशा लोकांना बी अशोक चव्हाणांच्या या वर्तनाचं अजिबात सोयरसुतक महाराष्ट्रामध्ये उरलेलं नाही. आज अशोक चव्हाण गेल्याची बातमी आपण सर्वांनी ऐकली. काही दिवसामध्ये prathavirajchavanही गेल्याची बातमी आपण ऐकाल, त्यानंतर balasahebthorat हेही गेल्याची बातमी ऐकाल, आणि त्यानंतर मात्र ही जेव्हा ही तीन मंडळी महाराष्ट्राच्या Congress मध्ये ज्यांनी महाराष्ट्राच्या Congress चं प्रचंड मोठं नुकसान केलेलं आहे, अशी ही तीन मंडळी आहेत, prathavirajchavan, अशोक चव्हाण आणि balasahebthorat, ही तिघं जेव्हा ह्या पक्षातून निघून जातील तेव्हा खऱ्या अर्थाने Congress पार्टी हा आपला मूळ उद्देश, मूळ धोरण, मूळ ध्येय, धर्मनिरपेक्ष विचारधारा सर्वांना सोबत घेऊन जाणारी प्रक्रिया Congress मध्ये पुन्हा सुरू होईल. आणि Congress पक्ष ज्यासाठी स्थापन झाला, ज्या जो विचार घेऊन पुढे जातोय तो पुढे त्या पद्धतीनं तो करत राहील. आपण जेव्हा आज आपण समाज माध्यमावर अशोकराव चव्हाण यांच्याबद्दल जे काही वाचतो, खरं म्हणजे अशोकराव चव्हाणांसाठी ही त्यांच्या खरं वय झालंय त्यांचं, आता बऱ्याच साठीच्या खूप पुढे गेलेले आहेत ते, आणि एवढं राजकारणामध्ये आपण आयुष्यभर राहिले असताना, सार्वजनिक जीवनामध्ये काम केलं असताना अख्खा महाराष्ट्र जर अशोकराव तुमच्यावर छिथू करत असेल तर तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या कार्याला काय अर्थ उरला मला सांगा.
आपले पूज्य पिताजी आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांनी कधीही आपल्या चारित्र्यावर, आपल्या सोशल चारित्र्यावर, सामाजिक चारित्र्यावर, आपल्या राजकीय चारित्र्यावर किंवा कुठल्याच प्रकारच्या सुचिरभूत वर्तनावर डाग पडू दिला नव्हता. अशोकरावजी, आपण मात्र आपल्या वडिलांच्या आत्म्याला सुद्धा आपल्या या निर्णयाचं दुःख आणि वेदना व्हाव्यात अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, निर्णय आपला, जा दिल्या घरी सुखी राहा. तुमच्या जाण्यानं महाराष्ट्रावर कसलाही परिणाम होणार नाही, ना नांदेड जिल्ह्यावर, ना मराठवाड्यावर, ना तुम्ही ज्या मतदारसंघातून निवडून येताय त्या मतदारसंघावर अजिबात तुमच्या जाण्याचा कसलाही परिणाम होणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.